मैत्रिणींनो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि आपण का हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करतो सांगा बरं?
सगळ्या मैत्रिणी एकत्र यावा, त्यांच्या गप्पा गोष्टी व्हाव्यात, मनातलं हितगुज व्हावं.
आणि आपल्या पतिराजाला उदंड आयुष्य भेटावं ह्यासाठी आपण हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा करतो.
हळदी कुंकवाचा.
तर हळदी म्हणजे कोण आणि कुंकू म्हणजे कोण? आपण एक उदाहरण देऊन सांगू. आपण कोणाच्या नावाचं कुंकू लावतो?
द्या.
नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या, आपल्या पतिराजाच्या. म्हणजे कुंकू म्हणजे आपला नवरा आणि हळद म्हणजे आपली बायको. तर मी एक गमतीबाज उदाहरण सांगते, हळदी आणि कुंकू. एक दिवशी काय होतं, हळदी आणि कुंकू ह्या दोघांमध्ये भांडणं पेटतात, हळदी आणि कुंकामध्ये. तर कुंकू काय म्हणतं हळदीला, मी तुझ्यापेक्षा वर चढ आहे. काय, मी तुझ्या वरपेक्षा वर चढ आहे. हळद म्हणते कसं काय? तर कुंकू म्हणतं, हे बघ माझा मान आहे सगळ्यात वरती, मला सगळ्यात वरती लावलं जातं म्हणजे माझा मान मोठा. आणि हळद म्हणते अजिबात नाही, मी हे मान्यच करणार नाही. तर कुंकू म्हणतं का बरं? तर हळद म्हणते ऐका, आपण सगळ्या महिला आहे, आपण कुठं कार्यक्रमाला गेलो आपण काय म्हणतो, हळदी कुंकवाला चला. काय आधी कुणाचं नाव निघतं?
हळदी.
हळदीचं. मग हळद म्हणती तुमच्या सगळ्यांपेक्षा मी मोठी आहे, कारण आम्ही असं म्हणत नाही. कोणी म्हणतं का कुंकू हळदीला चला? अजिबात नाही. तेव्हा मग कुंकू आणि हळदी दोघांमध्ये भांडणे पेटतात. म्हणतं कुंकू म्हणतं मी तुझ्यापेक्षा वरचढ, माझा मान मोठा आहे. हळद म्हणती मी तुझ्यापेक्षा वरचढ, माझा मान मोठा आहे. तर सांगा बरं मैत्रिणी, कुणाचा मान मोठा आहे?
हळदीचा.
दोघांचाही सारखा.
दोघांचाही समान आहे.
हळदीचाही मोठा नाही आणि कुंकाचाही मोठा नाही, दोन्ही समान आहे, बरोबर का नाही?
समान आहे.
ऐका, कुंकाशिवाय हळदीला शोभा आहे का?
नाही.
आणि कुंकाला हळदीशिवाय शोभा आहे का?
हळदीशिवाय
दोन्ही जर असेल तर दोघांनाही शोभा आहे.
समान आहे.
म्हणून एक समान. हळदी नुसती शोभून दिसत नाही आणि कुंकूही शोभून दिसत नाही. म्हणजे हा, म्हणजे कुंकू आणि हळद म्हणजे नवरा आणि बायको. आपण उदाहरण दिलं हळदीचं कुंकवाचं, म्हणजे नवरा बायको दोन्ही एक समान आहे, बरोबर आहे का नाही?
नवरे आले नवरे
तर नवरा आणि बायको हे दोघंही एक समान आहे.
आणि सगळे हजर झाले.
हा, एक नवरा आणि म्हणजे नवऱ्याशिवाय बायकोला शोभा नाही आणि बायकोशिवाय नवऱ्याला शोभा नाही, असं आहे. म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. म्हणून हळदी हा कुंकू सण आपण साजरा करतो.
कुणी कमी नाही आणि कुणी.
आणि उजाने सांगितल्याप्रमाणे सगळ्या मैत्रिणींनी एकत्र यावा, प्रत्येकीचं हितगुज व्हावं, सगळ्या आनंदाने. आता शेतकरी महिला आहे आपण, सगळ्या येळमाळ शेतात काम करतो, पण ह्या निमित्ताने आपण सगळ्या एकत्र आलो. छान असं आपलं भारी ग्रामपंचायतमध्ये हळदी कुंकू झालं, तर छान असा कार्यक्रम झाला. आणि एक उदाहरण मी सांगितलं, हा दरवर्षी असाच कार्यक्रम असतो.
बंद कर, बंद कर.